श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीत संमिश्र निकाल. महानगरपालिका निवडणुकीत एकोणतीस प्रभागांच्या एकशे पंधरा सदस्य संख्येसाठी आठशे एकोणसाठ उमेदवार रिंगणात आणि जिल्ह्यातल्या चार लाख साठ हजार आठशे चाळीस अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम वितरित.
या आणि इतर घडामोडींविषयी ही माहिती.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीत संमिश्र निकाल लागला. खुलताबाद आणि कन्नड नगर परिषदेत काँग्रेसचे नगराध्यक्ष, फुलंब्री इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे, सिल्लोड आणि पैठणमध्ये शिवसेनेचे, गंगापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे तर वैजापूर नगर परिषदेच्या अध्यक्षपदी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विजयी झाले. खुलताबाद नगर परिषदेत काँग्रेसचे अमीर पटेल नगराध्यक्षपदी विजयी झाले. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नऊ, भाजपचे सात तर काँग्रेसचे चार नगरसेवक निवडून आले. गंगापूर नगर परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय जाधव नगराध्यक्षपदी निवडून आले. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अकरा, भाजपचे सात तर शिवसेना ठाकरे गटाचा एक आणि एक अपक्ष नगरसेवक निवडून आला. फुलंब्री नगरपंचायतीच्या अध्यक्षपदी शिवसेना ठाकरे गटाचे राजेंद्र ठोंबरे विजयी झाले. एकूण सतरा नगरसेवकांच्या जागांसाठी शिवसेना ठाकरे गटानं सात, भाजपनं पाच, काँग्रेसनं चार तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं एक जागा जिंकली. पैठण नगर परिषदेत शिवसेनेच्या विद्या कावसनकर नगराध्यक्षपदी विजयी झाल्या. या ठिकाणी काँग्रेसचे चार, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन तर भाजपचा एक नगरसेवक निवडून आला. सिल्लोड नगर परिषदेच्या अध्यक्षपदी शिवसेनेचे समीर अब्दुल सत्तार विजयी झाले. सिल्लोडमध्ये शिवसेनेनं पंचवीस तर भाजपनं तीन जागा जिंकल्या. वैजापूर नगर परिषदेच्या अध्यक्षपदी भाजपचे दिनेश परदेशी यांनी विजय मिळवला. या ठिकाणी भाजपचे अकरा, शिवसेनेचे दहा तर राष्ट्रवादी काँग्रेसचे चार नगरसेवक निवडून आले. कन्नड नगर परिषदेत काँग्रेसच्या शेख फरीन बेगम नगराध्यक्षपदी निवडून आल्या. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे बारा, काँग्रेस सहा, भाजप आणि शिवसेनेचे प्रत्येकी तीन नगरसेवक निवडून आले. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीची जय्यत तयारी सुरू आहे. महापालिकेत भाजप शिवसेना युती होऊ शकली नाही, त्यामुळे सर्वच राजकीय पक्ष स्वबळावर निवडणूक लढवत आहेत. महापालिकेतल्या एकोणतीस प्रभागांच्या एकशे पंधरा सदस्य संख्येसाठी एकूण आठशे एकोणसाठ उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. छत्रपती संभाजीनगर इथं मागेल त्याला सौरकृषी पंप या योजनेत राज्यानं केलेल्या विश्वविक्रमाचा प्रमाणपत्र प्रदान सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पार पडला. राज्य सरकार कृषी क्षेत्रात आमूलाग्र बदल करत असून येत्या काही वर्षात त्याचे परिणाम दिसून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी छत्रपती संभाजीनगर इथल्या जिल्हा रुग्णालयाला अचानक भेट देऊन आरोग्य सेवांची पाहणी केली. आपत्कालीन सेवा, स्वच्छता स्थिती, औषधी साठा, विविध विभागांचं कामकाज, यंत्रसामग्रीची कार्यस्थिती याची त्यांनी प्रत्यक्ष माहिती घेतली. रुग्णांशी संवाद साधून त्यांच्या प्रतिक्रियाही आरोग्यमंत्र्यांनी जाणून घेतल्या.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एप्रिल ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे नुकसान झालेल्या चार लाख साठ हजार आठशे चाळीस शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम देण्यात आली आहे. उर्वरित शेहेचाळीस हजार नऊशे चाळीस शेतकऱ्यांचे ॲग्रीस्टेक किंवा फार्मर आयडी काढलेले नसल्यामुळे त्यांच्या खात्यात अनुदानाची रक्कम जमा झाली नाही. या शेतकऱ्यांनी ही प्रक्रिया तात्काळ पूर्ण करून घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. छत्रपती संभाजीनगर इथं एमजीएम विद्यापीठाचा मराठवाडा भूषण पुरस्कार ज्येष्ठ इतिहास अभ्यासक डॉक्टर प्रभाकर देव आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय सचिव ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर भालचंद्र कानगो यांना प्रदान करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर इथं सावित्रीबाई फुले महिला एकात्म समाज मंडळाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या प्रबोधन आणि सेवा पुरस्कारांचं वितरण नुकतंच करण्यात आलं. नाशिक जिल्ह्यातल्या त्र्यंबकेश्वर तालुक्यात हिवाळीपाडा इथं विद्यार्थ्यांचा शैक्षणिक स्तर उंचावणारे शिक्षक केशव गावित यांना डॉक्टर रखमाबाई राऊत सेवा पुरस्कार आणि तृतीयपंथीयांच्या स्वयंपूर्णतेसाठी काम करणाऱ्या नांदेड जिल्ह्याच्या नायगाव तालुक्यातल्या फरीदा गुरु यांना डॉक्टर भीमराव गस्ती प्रबोधन पुरस्कार यावेळी प्रदान करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर इथं महानगरपालिकेच्या शाळेतल्या सर्व विद्यार्थ्यांना नायलॉन मांजा न वापरण्याची शपथ देण्यात आली. नायलॉन मांजा वापरल्यानं शहरात अनेक दुर्घटना घडत असल्याच्या पार्श्वभूमीवर मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनानुसार हा उपक्रम राबवण्यात आला. पैठण इथल्या खुल्या कारागृहात कैद्यांसोबत आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी मानवी हक्क आणि संरक्षणाबाबत जनजागृती करण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जिल्ह्यात सर्वत्र त्यांना अभिवादन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात रवींद्र केसकर यांचं बाबासाहेबांच्या जीवनातील दोन सुवर्णपाने, माता रमाई आणि माईसाहेब या विषयावर व्याख्यान झालं. विविध पक्ष संघटनांच्या वतीनंही बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.